नमस्कार, मी supriya, Recipes by supriyaमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मैद्याचा वापर न करता घरच्या साहित्यातून बेकरी स्टाईल cake कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर या रेसिपीमध्ये मी लागणाऱ्या संपूर्ण टिप्स ज्या आहेत त्या शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग bakery style perfect spongy cake घरच्या घरी कसा बनवायचा ते बघूयात. cake बनवताना या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आपण केकचा बॅटर फेटताना भांडं घेणार आहोत तो एकतर मोठा आणि पसरट असावा, ज्यामुळे cake व्यवस्थित फेटला जाईल. त्यानंतर यामध्ये एक कप रवा घालून घेतलेला आहे. मीडियम साईजचा रवा या ठिकाणी मी वापरलेला आहे. जाड जर रव्याचा पण वापर केला तर तो cake जो आहे तो रवाळ होण्याची शक्यता असते किंवा तुटण्याची शक्यता असते. त्यानंतर या ठिकाणी पाऊण कप दूध थोडं थोडं करून यामध्ये घालून रवा जो आहे तो मी भिजवून घेणार आहे.
rava cake.
बनवताना रवा भिजत घालून घेणं ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. ज्यावेळी आपण रवा भिजत घालतो त्यावेळी तो रवा जो आहे त्यामध्ये एक हवा तयार होते आणि त्यामुळे cake जो आहे तो फुलण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे रवा भिजला जातो त्यामुळे तो व्यवस्थित फुलला जातो. यासाठी रवा भिजत घालून घेणं हे महत्त्वाचं आहे. साधारणतः पंधरा ते वीस मिनिट रवा जो आहे तो मी या ठिकाणी भिजत घालून घेतलेला होता. यानंतर यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घातल्यामुळे cake छान एकजीव होतो आणि तो बिघडत नाही. फक्त रव्याचा जर cake बनवला तर तो बऱ्याचदा तुटतो, यामुळे गव्हाचं पीठ घातलं की cake तुटण्याची शक्यता कमी असते. अर्धा कप या ठिकाणी साखर घालून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साधारणतः या ठिकाणी चार चमचे साखर तुम्ही आणखी ॲड करू शकता, परंतु जास्त साखर घातली तर cake कडक होण्याची शक्यता असते. दूध घालून मिश्रण व्यवस्थित फेटवून घेतलेलं आहे. अर्धा कप दूध या ठिकाणी मी मिश्रण फेटण्यासाठी वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाव कप तेल घालून घेतलेलं आहे. तेल घालून सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. या केकमध्ये रवा भिजवण्यासाठी पाऊण कप आणि बॅटर तयार करण्यासाठी अर्धा कप इतकं दूध घालून छान बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बॅटर तयार झाल्यानंतर cake टीनला तेल लावून बटर पेपर घालून घेतलेला आहे. या ठिकाणी स्क्वेअर टीनचा मी वापर केलेला आहे. टीनही तयार झालेला आहे आणि आपलं बॅटरही तयार आहे. आता बॅटरमध्ये उरलेले जे ड्राय इन्ग्रेडियंट आहेत ते घालून घेऊयात. यामध्ये दीड चमचा baking पावडर घालून घेतलेली आहे. या पद्धतीचे स्पून नसतील तर आपले पोहे खायचे जे स्पून असतात त्या स्पूनने दीड चमचा मोजून baking पावडर घालून घ्यायचे आहे.
पाव चमचा baking सोडा किंवा खाण्याचा सोडा या ठिकाणी घालून घ्यायचा आहे आणि पाव चमचा मीठ या ठिकाणी घालून घ्यायचं आहे आणि पाव चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण एकाच दिशेने फेटवून घ्यायचं आहे. एकाच दिशेने फेटवून घेतल्यामुळं baking पावडर आणि baking सोडा जे आहेत ते एकसारखे व्यवस्थित ॲक्टिवेट होतात आणि बेक होण्यासाठी जी हवा तयार व्हायला हवी ती हवा या ठिकाणी तयार होते आणि cake जो आहे तो छान फुलतो आणि स्पॉन्जी होण्यासाठी मदत होते. तर या ठिकाणी मिश्रण जे आहे ते व्यवस्थित फेटवून घेतलेलं आहे. आता ते cake टीनमध्ये घालून घेऊया. या ठिकाणी तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी जी आहे ती आपल्या बॅटरची झालेली आहे. केकचा बॅटर पूर्ण टीनमध्ये घालून झाल्यानंतर cake टीन जो आहे तो टॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये जी हवा तयार झालेली असेल ते रिलीज होईल आणि आपला cake जो आहे तो छान व्यवस्थित तयार होईल. केकवरती या ठिकाणी मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहे. आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स यावरती आपण घालून घेऊ शकतो. तर या ठिकाणी मी बदाम आणि बेरीज ज्या आहेत त्या घालून घेतलेल्या आहे. या ठिकाणी टुटी फुटी किंवा काजू, अक्रोड कोणत्याही ड्रायफ्रूटचा वापर आपण करून cake जो आहे तो डेकोरेट करून घेऊ शकतो. तर या ठिकाणी मी अगोदरच दहा मिनिट पातेलं जे आहे ते प्रीहीट होण्यासाठी ठेवून घेतलेलं होतं. प्रीहीट झालेल्या पातेल्यामध्ये तयार केलेला आपला cake टीन जो आहे तो घालून घ्यायचा आहे. cake टीन घालून घेतला की यावरती झाकण ठेवून वरती एखादी जड वस्तू ठेवून cake पस्तीस ते चाळीस मिनटं बेक करून घ्यायचा आहे. तर चाळीस मिनटानंतर आपला cake जो आहे तो बेक झालेला आहे. एका चाळणीवरती हा cake मी काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट असा आपला cake जो आहे तो तयार झालेला आहे. आता यावरती एक जाडसर कपडा झाकण ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये वाफ तयार होईल आणि साईड ज्या आहेत त्या सुटल्या जातील आणि cake व्यवस्थित टीनमधून बाहेर येईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता साईडच्या आहेत त्या पूर्ण सुटलेल्या आहेत. cake जो आहे तो डिमोल्ड करून घेऊयात. तर परफेक्ट असा या ठिकाणी आपला cake जो आहे तो तयार झालेला आहे. बटर पेपर काढून घेतलेला आहे. आता cake जो आहे तो कट करून घेऊया. आवडीनुसार कुठल्याही शेपमध्ये आपण cake जो आहे तो कट करून घेऊ शकता. आयताकृती आकारामध्ये सगळ्या स्लाइस मी या ठिकाणी कट करून घेते आहे. केकचा कलर जर यापेक्षा गडद हवा असेल तर आणखी दहा मिनिटे cake जो आहे तो बेक करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता परफेक्ट असा आपला cake जो आहे तो तयार झालेला आहे. अगदी कापसासारखा cake जो आहे तो सॉफ्ट तयार झालेला आहे. रव्याचा cake असूनही तो मैद्याच्या केकसारखाच दिसतो आणि खाण्यासाठी तितकाच टेस्टीही लागतो. तर सगळ्या स्लाइस ज्या आहेत त्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर यामधली एक स्लाइस जी आहे ते तुम्हाला मी कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट रुईसारखा सॉफ्ट जो आहे तो आपला cake तयार झालेला आहे. या पद्धतीने हेल्दी आणि झटपट होणारा cake तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.